ए कोण आहे रे तुम्ही?
ए काय करायचं तुला, जा ना गप पुढे बघून.
ए यार थांबा.
हो दादा, माणूस म्हणून तुम्ही एक नंबर राव.
काय ना
आडी नडीला तुम्ही मदतीला जाऊन जाताय लोकांच्या राव.
ए करण्या, अरे मित्र म्हणून तू पण एक नंबर आहे बरं का. हं. बर, अरे कशाला त्या वहिनीचं नाव काढतो बाबा, निसूर बसलाय तर बसू दे की.
बरं वहिनी कधी येणार आहे? आता काय झालं?
आता अरे बाबा ती वहिनी तर असली ना तुझी, माय माग सारखं काही ना काही किटकिट असते तिची. आणा किराणा, आणा तरकारी, आणा हे आणा ते, सारखं काही ना काही चालूच असते.
आत्याच्या मारा मग तुम्हाला हमाल केलंय वय गोड दादा वहिनी दे द्या द्या.
अरे काय टाळी घेतो काय करण्या. अरे उलट ती मामाच्या गावाला गेली ना ते बरं आहे उलट. तिला म्हणाव ना अजून दहा पंधरा दिवस तिथंच थांब, येऊच नको.
त्याला बाई तुमची मजाच राव इथं.
मग काय?
मग आज काय उद्योग केला?
काय रे गोळ्या करण्या, काय करताय?
बसलोय.
अरे जेव्हा बघा तेव्हा काय बसून असता, त्या जागेला तुमचा कंटाळा येतो, पण तुम्हाला त्या जागेचा कंटाळा कधी येणार? जरा तरी थोडी तरी लाज लज्जा धरा, काहीतरी काम धंदे करा. जेव्हा बघा तेव्हा बसूनच असताय तुम्ही.
अरे पण आता रात्रीचं मी काय काम करणार?
अरे पण तुम्ही सकाळी पण बसून असता ना, मला कधीच तुम्ही काम करताना दिसलेच नाही बाबा. काय तुमची जिंदगानी अशीच चालली, बघा बाबा तुमचं तुम्ही.
शायला करण्या, या प्राजूनी लय चव काढली आपली, असं वाटत नाही तुला?
अहो लय चौक काढली. अहो आपण दिवसभर काम करतोय, आता कधी अर्धा तास भेटतोय, आलोय गप्पा मारा चौकात तर तिला ती दाखवा.
हा, हिला मी सोडित नसतो, याचा बदला मी घेत असतो.
कसा घेणार?
चल तू सांगतो तुला.
चला हो दादा, पटापटा चला, पाय पाय पडत.
काय रे? हा चल.
हा
ए अरे करण्या, जरा बघून चल ना, धडकतो कुठं मला.
तुम्ही बरेच काल थांबले, तुम्हाला सांगितलं पटापटा चला.
अरे स्पीड ब्रेकर आला म्हणून थांबलो, चल.
तुमचा कुठे फीडबॅक कधी होतोय?
ए कोण आहे रे तुम्ही?
ए काय करायचं तुला, जा ना गप पुढे बघून.
ए यार थांबा. गावात काय चोरटे बिरटे आले काय? देवा.
हा झालं का जेवण पिंटू शेट?
निवांत मध्ये जेवण झालं, पंचपक्वानाचं जेवण होतं आज.
हा ना, आज काय स्वयंपाक करायचा कंटाळा आला, त्याच्यामुळे मसाले भातच खाल्ला.
हा.
पण एकदा पोटभर जेवलं ना अशा निवांत गप्पा मारा एक मजा येते बघा.
होय. हा. हा?
सगळा दिवसभराचं काय टेन्शन असेल ते मिटूनच जात आहे ना.
हा. अरे कसं दिवसभर एक तर आपण गणगणित असतो रे, ह्याची गणगण त्याची गणगण, रातच्याला कसं सगळं निवांत असतं, त्यामुळं मस्त वाटतं.
हा तेवढं आहे.
ओ पिंटू शेट, बरं झालं तुम्ही इकडे सापडले.
काय झालं?
अहो मी आता रस्त्याने येत होते का, अहो, मला दोन माणसं दिसले असे शॉल बिल गुंडाळून.
हा. हा.
आपल्या गावात आहे ना शंभर टक्के चोर आलेले आहेत.
काय चोर?
हा.
आपल्या गावात चोर?
अहो हा, मी आता बघितलं त्यांना, मी अडवलं पण पण ते थांबलेच नाही, मलाच उलटा दम दिला आणि गेले पुढे तरा तरा निघून.
हा.
मी
हायला, पिंटू शेटच्या गावात चोर आले.
गंभीर विषय पिंटू शेट, गंभीर विषय.
गंभीर नाही, अतिगंभीर विषय.
मग
हे बघ आयशू, तू काय टेन्शन घेऊ नको, तू तुझ्या घरी जा व्यवस्थित. काही झालं तरी तुझ्या चोरा त्या चोराला तुझ्यापर्यंत येऊनच देत नाही मी.
अहो माझ्यापर्यंत काय अख्ख्या गावाचा विचार करा की.
गावाचा विचार, गावात काही होऊन देत नाही मी. मी हाय इथं.
तुम्ही ना काहीतरी ते चोरांचं करा. मी तर चालले बाबा माझ्या घरी, मला लय भीती वाटते.
अजिबात इकडे तिकडे हिंडू नको, गप घरी जा.
मी घरीच चालले, तुम्ही दिसले म्हणून सांगितलं.
हा जा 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 लवकर जा. तुषार, आज आपण चोरच पकडू, सुट्टीच द्यायची नाही.
हा हा चला ते निघून जाते.
चल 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 चल.
अहो, दारात कुठे चाललाय? इकडे थांबा उभं.
अरे इकडे दार आहे का?
हा हा ना, हानसा का आजच्या दिवसात ते बाहेर आहेत.
आणतो ना.
अहो हाना जोरात, हाना जोरात. गुरुदादा काय चाललंय तुमचं?
काय?
अहो, आपल्या पत्र्यावर दगड टाकायचे, बिताला नाही हाणायचे.
अरे करण्या, माझा दगड पत्र्यावर जात नाही ना.
हो माग तुम्ही, माझ्याकडे दगडी.
धर.
हा हो माग तुम्ही, माग बघा कुणी येतंय का? गेला गेला, पळा पळा.
ए कोण आहे तुम्ही? कोण आहे तुम्ही? दगड का टाकले माझ्या घरावर?
गुरुदादा पळा.
चोर चोर, पकडा त्यांना, पकडा.
ए यार प्राजू, काय झालं? का ओरडते ते?
अहो सरपंच, ती दोन माणसं आहेत ना, माझ्या घरावर दगड फेकून गेले. मला वाटतं ते चोरच आहेत.
चोर?
हा,
हे बघ, तू काय काळजी करू नको, घाबरू नको, सरपंच आहे ना.
मला लई भीती वाटतीये.
तू पाहिलं ना त्यांना?
मी पाहिलं नाही, त्यांच्या अंगावर रग होता.
कुठं गेली ती?
इकडे गेली आहेत.
एक काम कर, माझ्याकडे काठी आहे, तू आहे ना एक गो दोन चार गोट घे, चल माझ्या संग तू चल.
चला चला.
पिंटू शेट, आपण असं उघड्यावर नाही फिरलं पाहिजे राव. आपल्याला बघून घाबरते ती. एकतर तुम्ही आधीच असं डेंजर दिसताना खोखार एकदम.
हा केलं रे भाऊ आपण.
हा मग मला वहिनी पण एकदा म्हणल्या होत्या, मी पण लय घाबरली होती एकदा रातचं.
हा काय घाबरले असेल एखादी रातची.
हा आपण काय करू, कुठ हळू लपून लपून शोधू.
हं. हा
मी कसं दिसलंय की ठोका टाकू त्यांच्यावर.
ही आयडिया चांगली.
हा इथे इथे
कुठला पच चल ही रात घुस, घुस, घुस. जरा पुढे अजून मला पण लपू दे. बस बस.
सरपंच, तिथं काहीतरी हलतंय.
अरे बहुतेक मला वाटतंय ना चोर इथं लपल्यात.
चला मग जाऊ त्यांना पकडायला.
कुठं? अरे आताच्या चोरांकडे ना हत्यारं असतात. एक काम कर, तुला गोटे घ्यायला सांगितलं होते, घे.
हे काय घेतलेत?
तू एक काम कर तरी हातात.
द्या द्या.
अयो
हो सरपंच, काय करताय?
अरे गावात चोर आल्यात आणि ते इथे लपल्यात, आम्ही गोटे घालतो त्यांना.
होय,
गोटे.
मारा,
आम्ही पण काय लागतो ना.
आम्ही पण
घाला घाला, हळूहळू घाला, मारा मारा मारा.
अयो अय मार काय, अयो अयो लागला, अयो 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 लय बेकार लागला.
माझ्या घरावर दगडी टाकता काय? हा, घ्या अजून, मारा मारा अजून, घ्या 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 घ्या, मारा अजून, मारा
अयो अयो, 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 नका रे मारू नका, कोण मारते? अयो अयो ए दुसऱ्या,
कोणी कोणी
मारा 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 मारा,
अरे कोण मारते बाहेर? अयो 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 अयो
घ्या ना अजून, घ्या ना गोटे, घ्या अजून.
ए अरे पिंटू शेटे, अरे पळा.
अयो अयो दुसऱ्या
कोण होतो पिंटू शेट?
चॉयला कोण होतं काय नू, लय गोट मारून गेलंय.
हा ना.
अयो पाठण पाठण अशी कॅपाटून काढले रे
अयो.
दुसऱ्या.
हा?
चल बाबा आपलं जाऊ दे, मरू दे, चोर गेला तिकडे चुल खांडात.
अहो, ती चोर चोरी करून जाते ना.
अरे जाऊ दे तिकडे, गाव लुटू दे, इकडे माई पाठण शाखाटली. चल लवकर तू.
बर चला.
आईला असं झालंय, उगे या चोराच्या माग लागलो, फुकाट मारून घेतलं स्वतःला.
अयो हा ना. पिंटू शेट, आपण एवढा मार खाल्लाय, मग इकडे काय आले आयुष्याच्या घरी?
आ, अरे आयुषूला गुड नाईट बोलायचं होत.
अयो.
आयुषू आयुषू,
कोण आहे रे बाहेर?
अगं मी आलोय.
मीला काय नाव बिव आहे का नाही? जे असन ते कुणी जा, मी दार नाही उघडणार कुणासाठी.
अगं आयुषू गडगदार,
नाही नाही, म- म- मी नाही ओळखत, मला आवाज पण ओळखीचा नाही. निघा इकडून जे असतन ते.
अगं जे असेल ते आहे, तुझ्या ओळखीचा माणूस आहे मी, ओळख की मला.
मला नाही ओळखायचं कुणाला, मी सांगते. मी लय डेंजर आहे बरं का, मी सांगते, टेरर आहे एकदम, खत्री आहे एकदम.
अगं आयुषू, अगं आयुषू मी पिंटू शेट आहे.
हा, जसं पिंटू शेटचा आवाज मला ओळखतच नाही हो का, मला पिंटू शेटचा आवाज बी ओळखतो आणि तुम्ही चोरटे मला हे बी माहिती, तुम्हाला माझं घर लुटायचंय, पण मी तुम्हाला सांगते मी लय डेंजर आहे हा, निघा.
अगं आयुषू, अगं अगं आयुषू ऐकून घे, आम्ही चोर नाहीये.
हा, प्रत्येक चोर असाच म्हणतो मी चोर नाही, पण तो चोरच असतो हो का. मी तुम्हाला सांगते, मी माझ्या टायमाची ना आमच्या कॉलेज मधली गुंडी होते, गुंडी, एक बुकिंग समोरचा ठोय. तुम्ही पळा बरं इकडून.
ऐका तुम्ही, मला नाही वाटत ती दरवाजा उघडीन म्हणून. चला आपलं.
अरे तुझ्या थोडं गुड नाईट तरी बोलतो तुला.
अहो उद्या सकाळी बोला, आता झोपायला चला. पहिलं लय कुठं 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 दगाडी आणल्यात त्यांनी.
आयुषू
ए निघा निघा म्हणते ना मी, मी ना मी गुंडी आहे, गुंडी,
चला
आयुष आय
पळा इकडून.
चला.
अयो ए तुषार.